आता बातमी शिर्डीमधून येते. दूध दरासाठी शेतकऱ्यांना आता आमरण उपोषण सुरू केलंय. अकोले तालुक्यातल्या गणोरे गावामध्ये हे आंदोलन सुरू आहे. उपोषणाला गणोरे ग्रामस्थांसह पंचक्रोशीतल्या शेतकऱ्यांनी पाठिंबा दिला. अनुदानाची भीक नको, दुधाला किमान 40 रुपये भाव द्या अशी मागणी आंदोलक शेतकऱ्यांनी केली. दूध दरासाठी शेतकऱ्यांनी आता आमरण उपोषणाला सुरुवात केली. अकोले तालुक्यातल्या गणोरे गावामध्ये हे आंदोलन सुरू आहे. उपोषणाला गणोरे ग्रामस्थांसह पंचक्रोशीतल्या शेतकऱ्यांनी पाठिंबा दिला. अनुदानाची भीक नको, दुधाला किमान 40 रुपये भाव द्या अशी मागणी आंदोलक शेतकऱ्यांनी केली आहे. या आंदोलनाचा आढावा घेत शेतकऱ्यांची बातचीत केली आमचे प्रतिनिधी Kunal Jamdade यांनी.
दूध दरवाढीच्या मागण्यांसाठी राज्यातील शेतकरी आंदोलनाचा पवित्रा हाती घेतो आहे आणि विविध आंदोलनं करून शेतकरी सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न करत आहे. मागील काही दिवसापासून शेतकरी राजा हा दूध दरवाढीसह विविध मागण्यांसाठी रस्त्यावर उतरला आहे. आज अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील काही युवा शेतकरी आहेत, त्यांनी आमरण उपोषण करण्याचा पवित्रा हाती घेतला आहे. कसं हे आंदोलन सुरू असणार आहे?
काय झालंय सर, बघा, मागील वर्षभरापासून दुधाचे बाजारभाव कोसळलेले. ही आमची पहिली नाही तरी दुसरी वेळ उपोषण करण्याची. आज मागच्या वर्षभरात मागच्या वेळी त्यांनी आमच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम केलं, फक्त मंडप उठवण्याचं काम केलं. मंडपात आम्ही बाहेर पडलो पाहिजे. म्हणजे स्वतः राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि सालीमठ साहेब कलेक्टर यांनी हा डाव आखला गेला आणि आमचं उपोषण मोडीत काढलं आणि कुठल्याही पद्धतीचं न्याय दिलं नाही.
अहो, सरकारचं काही अंकुश ठेवण्याचं काम आहे का नाही? तुम्हाला का निवडून देतात लोक? तुम्ही जनतेचे प्रतिनिधी आहेत, तुम्ही तिथं भांडा, एवढीच विनंती आहे. आणि आम्हाला अनुदान नको तर आम्हाला डायरेक्ट बाजारभाव द्या. तसं लोकसभेला कांद्याने तुम्हाला रडवलं, तसं हा दूध तुम्हाला विधानसभेला रडवल्याशिवाय राहणार नाहीत.
सरकार काय यावर तोडगा काढतं हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे. Kunal Jamdade, Zee 24 तास, अकोले, अहमदनगर.
पुन्हा घेऊया.